नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी मटकीची रस्सा भाजी. भाजी बघूनच तोंडाला पाणी सुटेल अशी भाजी आपण आज बनवणार आहोत, ते सुद्धा अगदी कमी साहित्यात. तर चला त्यासाठी साहित्य सांगते. मी इथे एक वाटी स्वच्छ धुवून मटकी घेतलेली आहे, थोडीशी अर्धा चमचा हळद, मिरची पावडर, गरम मसाला, धनिया पावडर आणि एक चमचा अंबारी मसाला, कोथिंबीर, एक कापून घेतलेला कांदा, त्यानंतर अद्रक, लसूण, एक टमाटर, एक कांदा असा मी कट करून घेतलेला आहे जो आपल्याला भाजून घ्यायचा आहे, थोडंसं खोबरं आणि चवीनुसार मीठ. तर चला, ही रेसिपी खूप भन्नाट लागते, एकदा तुम्ही नक्कीच करून बघा, सर्वांना खूप आवडेल, नॉनव्हेजला सुद्धा मागे पाडेल एवढी चविष्ट भाजी लागते. तर आपण कढईमध्ये कापलेला एक कांदा टाकून घेतला, त्यामध्ये आता थोडंसं तेल ॲड केलं. आता बघा असा व्यवस्थित असा लाल कांदा परतून घेतला. आता त्यामध्ये मी हळद ॲड केली. आता थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर मंडळी, ही भाजी तुम्ही एकदा या पद्धतीने नक्की करून बघा, तुमच्या घरच्यांनाच काय सगळ्यांना खूप आवडेल, एकदा नक्कीच ट्राय करा. खूप झणझणीत आणि भन्नाट रेसिपी आहे. तर आता आपण त्यामध्ये मटकी टाकून घेऊयात. आपल्याला मटकीला हळद आणि कांदा त्यामध्ये थोडंसं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित अशा प्रकारे तुम्ही परतून घ्या, जेणेकरून आपली मटकी कच्ची राहायला नको. आता थोडंसं यामध्ये मीठ ॲड करूया, त्याने काय होतं आपली मटकीला छान चव येते. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकून घेतलं. गरम पाणीच टाका, थंड्या पाण्याने भाजीला छान चव येत नाही. आता आपण पाणी टाकून घेतलं. आता व्यवस्थित त्याला एकदा मिक्स करून घेऊयात. मिक्स करून घेतल्यानंतर आता आपण त्याला झाकून ठेवूयात. चला आता आपण वाटणाची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी कापलेला कांदा ठेवून घेतला, त्यानंतर एक टमाटर आणि थोडंसं खोबरं आपण व्यवस्थित भाजून घेऊयात. अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित त्याला भाजून घ्या. खोबरं कमी आचेवर भाजा कारण लवकर असतं. तर अशा प्रकारे आपण टमाटर भाजून घेतला. आता त्याची व्यवस्थित साल काढून घ्या आणि आता कट करून घेऊयात. तर मी अशा प्रकारे कट करून घेतला. त्यानंतर बघा मी आता त्याचे सुद्धा असे कट करून घेतले, जेणेकरून मिक्सरला पटकन बारीक होईल. आता आपण वाटण वाटून घेऊयात. तर त्यासाठी बघा खोबरं मी टाकून घेतलं मिक्सीमध्ये. आता टमाटर आणि कांदा तसेच कोथिंबीर आपण वाटणामध्ये टाकून घेणार आहोत. आलं लसण टाकून आपण वाटण व्यवस्थित वाटून घेतलं. बघा इथे माझं वाटण हे रेडी आहे. अशा पद्धतीने वाटण व्यवस्थित बारीक वाटून घ्या. आता आपण फोडणीची तयारी करू. तर इकडे आपली मटकीसुद्धा शिजलेली आहे. तर अशा प्रकारे आपली कढईसुद्धा गरम झाली. आता आपण त्यामध्ये तेल टाकून घेऊयात. तेल व्यवस्थित गरम होऊ द्या, त्यानंतर त्यामध्ये वाटण ॲड करा. आता आपलं वाटण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने मी वाटण व्यवस्थित परतून घेणार आहे. तर मंडळी अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा. सुगंध सर्व घरभर पसरला होता. दिसायला जेवढी भन्नाट लागते, खायला सुद्धा तेवढीच चवदार ही भाजी लागते. एकदा नक्कीच करून बघा. तर आपण आता कोरडे मसाले टाकून घेऊयात. मिरची पावडर, धनिया पावडर, गरम मसाला, अंबारी मसाला सर्व यामध्ये टाकून व्यवस्थित मी परतून घेतलं. असं तेल सुटेपर्यंत परतून घ्या. नंतर थोडंसं आपल्या मटकीचं अळणी पाणी त्यामध्ये टाका आणि आणखी थोडंसं मसाले परतून घ्या. मसाले व्यवस्थित परतून घ्या. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा प्लीज. बघा आपला मसाला एकदम किती छान भाजलेला आहे, मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये मटकी टाकून घ्यायची आहे आणि त्यालासुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्या. तुम्ही नवीन असेल चॅनलवर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा अशाच नवनवीन रेसिपीसाठी. आपला मसाला व्यवस्थित भाजलेला आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करा आणि बघा आपला झणझणीत असा रस्सा तयार आहे. चवीनुसार थोडंसं मीठ तुम्ही आता थोडंसं टाकून घ्या. मी थोडंसं मीठ ॲड केलं. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि आता बघा आपली भन्नाट अशी रेसिपी तयार आहे. रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने आहे, एकदा नक्कीच करून बघा, सर्वांना खूप आवडेल. एकदा बनवली तर नेहमी परत परत बनवाल. रंग किती सुरेख आलाय, एकदम तर्रीदार. अशाच रेसिपीसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.